जय शिवराय मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. आज आमच्या सर्व मराठा बांधवांचा, सर्व समाजातील बांधवांचा आमचा आनंद गगनात मावना. खरं तर आमची दिवाळी ही दिवाळी कोणा म्हणून साजरी झाली? आमचे मराठा आरक्षण योद्धा, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा विजय झालेला आहे. आज आमचे जे सरकारने आहे त्यांनी आमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि खरंच आम्ही सरकारचंही आज अभिनंदन करतो की त्यांनी आमचा मनोजदादा जरांगे पाटील यांचा विचार करून आज मागण्या पूर्ण केल्या. आज बघू शकता बारामतीमध्ये कशा प्रकारे हा जल्लोष साजरा होत आहे. आज या सर्व मराठा भगिनी आज या ठिकाणी बघू शकता, आज त्यांच्या चेहरा बघा किती आनंद आहे. गेले पाच दिवस झाला आम्ही जणू काय आमच्या घरातलं कोणतरी गेले असं मला वाटत होतं, कारण स्टेजवरती आमच्या घरातलं माणूसच बसलं होतं. आमच्या अक्षरशः डोळ्यात पाणी येत होतं त्यांना मनोजदादा जरांगे पाटील यांना बघितल्यानंतर. तर आज या ठिकाणी आपल्या ताई आहेत, त्यांना आपण विचारूया. ताई नमस्कार. आज काय सांगताल ताई?
नमस्ते दादा, जय शिवराय.
जय शिवराय. आज हे जे आपल्याला जी खरं यश मिळालेलं आहे मराठा बांधवांना, आज त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आरक्षणबद्दल?
खरं खरं तर आरक्षण भेटणं भेटल्यापेक्षा म्हणण्यापेक्षा असं म्हणेल की जे आरक्षण आपल्याकडे कित्येक वर्षांपासून होतं, पण आपल्यापासून जे लपवून भेट ठेवलं होतं ते आरक्षण खऱ्या अर्थाने आज आपल्याला एका अर्थाने भेटलेलं आहे. खूप सारा आनंद आहे, कारण मागचे काही दिवस गणपती होते, आता गणपती चालू आहेत, पण खरं प्रत्येक वर्षी जो गणपतीचा उत्साह असतो ना तो ह्यावेळी वाटला नाही, कारण कुठे तर आमचा देव तिथे उपाशी म्हणजे विना पाण्याचा तिथे बसलेला, ही भावना खूप त्रासदायक होती दादा. प्रत्येक भगिनी माझं सा- माझी सांगू शकेल, अक्षरशः गौरात घर घरात गौराया होता त्या दिवशी देखील माझ्या कित्येक भगिनींनी तिथे शिदा पोहोचवण्याचं काम केलं, भाकऱ्या घरात करून पर जिजाऊ अं, भवनला पोहोचून सगळ्या पॅकिंग वगैरे करण्याचं काम केलं, कारण आम्हाला ती जाणीव आहे की कोणीतरी आमच्यासाठी स्वतःचा स्वार्थ न साधता, स्वतःचा स्वार्थ काही एक टक्केही नाहीये त्यामध्ये त्यांचा स्वार्थ, कोणीतर आमच्यासाठी तिथे एवढे दिवस उपाशी बसले, कोणीतर आमच्यासाठी स्वतःच्या जीवाची रिस्क घेतंय, ही भावना खरंच खूप वेदनादायी होती दादा. आणि
ताई, जे मराठा क्रांती मोर्चाने गेले दोन तीन दिवस झालं सर्व आपल्या आजूबाजूचे पंचकृषी मधनं जे ज्या ज्या लोकांनी आपल्या मराठा बांधवांना प्रेम करून जे बाबा तुम्ही भाकरी म्हणा, ठेचा म्हणा, चपाती म्हणा, हे आज साहित्य आणून दिलं, आज त्यांच्याबद्दल तुम्हाला काय प्रेम व्यक्त करायचं आहे?
हे म्हणजे ना अविश्वसनीय आहे दादा, कारण खरं तर अं, कोणतीही मुंबईची लोक गावाकडे आल्यानंतर कधीच रिकाम्या हाती जात नाही. गावाकडून कुरडया, पापड, भाज्या सगळं गावकरी त्यांना शिदोरी बांधून देत असतो.
अगदी बरोबर आहे.
पण जेव्हा माझा तो मराठा बांधव मुंबईमध्ये गेला होता ना, तेव्हा त्याच्याकडे उपासमारीची वेळ आली, ही खूप त्रासदायक गोष्ट होती. पण ती उपासमारी एक दिवस केली असेल सरकारने, पण माझ्या महाराष्ट्रामध्ये, माझ्या मराठा समाजामध्ये, माझ्या बहुजन समाजामध्ये, माझ्या सर्व धर्मांमध्ये एवढी ताकद आहे ना की तिथे जग म्हणजे महाराष्ट्राचा पोशिंदा असलेला शेतकरी जेव्हा मुंबईमध्ये जातो ना तेव्हा तो उपाशी मरणार नाही ह्याची खात्री इथल्या समस्त स- म्हणजे मी एक पर्टिक्युलर मराठा समाज म्हणणार नाही, कारण त्या दिवशी शिदोरी देण्यामध्ये माझे मुस्लिम बांधव होते, माझे ओबीसी बांधव होते, प्रत्येक समाजातील व्यक्ती होती की ज्याला मनापासून तळमळ होती की मराठी त्यांच्या हक्काचं मागतायत आणि त्यांच्या हक्कासाठी एक प्रामाणिक माणूस तिथे थांबलेला आहे. उगीच ते प्रामाणिक नसतं तर मला नाही वाटत दोन वर्ष आरक्षण टिकलं असतं किंवा आरक्षणाचा लढा टिकला असता. कारण आपण बघतो कित्येक वेळा लढा उभारला जातो, कोणीतरी मॅनेज होतं, कोणीतरी फुटीरतावाद करतं, कुठेतरी लक्ष आपल्याला भेटतच नाही, त्याच्या अगोदर आंदोलन संपतं. प्रत्येक वेळेस भावनांशी खेळ केला जातो. पण आपण पाहत असाल की जवळपास दोन ते अडीच वर्ष हा संघर्ष चालू होता आणि हे एवढं सकारात्मक आहे ना, जबरदस्त. तुम्ही मगाशी विचारल्याप्रमाणे तुम्ही जर मुंबईचे फोटो तुम्ही स्वतः मुंबईला पण पाहिलं असेल की अक्षरशः म्हणजे पूर्ण मुंबई जेवण करेल एवढं महाराष्ट्राने जेवण तिथं पाठवलं होतं.
बरोबर आहे, नक्कीच नक्कीच. काल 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 ताई आम्ही त्या ठिकाणी होतो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला.
महिनाभर पूर्ण मुंबई जगू शकते,
त्या टाइमला अक्षरशः मी माझ्या हातानं जी भेळ तुम्ही दिली होती ती मुंबईकरांना वाटप केली. एक मुंबईकर जो माणूस आहे तो मला म्हणाला, दादा आम्हाला लाज वाटते ही भेळ घ्यायला. म्हणलं का हो दादा असं म्हणताय? अहो आम्ही जेवण द्यायचं टाकून तुम्ही आम्हाला देताय. म्हणलं जाऊ द्या, आमच्या जो शेतकऱ्यांनी जो पिकवलेला माल आहे, आमच्या ज्या माता भगिनींनी जे स्वतःच्या हाताने केलेलं जे अन्न आहे हे आम्ही तुम्हाला देतोय. पण एवढं लक्षात ठेवा, जोपर्यंत मराठा आमचा बांधव आहे ना तोपर्यंत कोणीच उपाशी मरणार नाही.
कोणीच नाही उपाशी मरू शकत. कारण साधं आहे ना दादा, मराठा समाज प्रत्येक वेळी स्वतःच्या ताटातला घास प्रत्येकाला काढून देतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
म्हणजे ही आजची गोष्ट नाहीये. तुम्ही जेव्हापासून हिस्ट्री काढा, ऐतिहासिक संदर्भ घ्या, प्रत्येक वेळेस मराठा स्वतःच्या हक्काचा प्रत्येक वेळेस म्हणजे कोणालाच विरोध करत नाही. आज सगळ्यात मराठा समाजाचा इतिहास आहे, कोणत्या आरक्षणाला मराठा समाजाने विरोध केलाय, कोणत्या समाजाचं भलं होत असताना मराठा समाजाने विरोध केला नाही. एक वेळेस स्वतः उपाशी मरेल पण दुसऱ्याचं पोट भागवा भागवणारा माझा मराठा, माझा कुणबी समाज आहे.
धन्यवाद ताई. एक मराठा मनोज दादा जरांगे पाटलांचा, मनोज जरांगे दादा पाटलांचा, एक मराठा श्री छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय.
लाख मराठा विजय असो, विजय विजय असो, लाख मराठा. जय जय.
शिवराय ताई, धन्यवाद.
कोणाला बोलायचंय?
ठीक आहे,
हो नाही, जावा, चला, धन्यवाद.
तिकडे गेले, एक मिनिट, दोन शब्द बोला. ठीक आहे,
अरे त्यांना गुलाल नाही लावला.
बोला, त्यांना लावा की थोडासा.
आम्ही आता.
कट करा.